लिंबारुई शिवारात फटाक्याच्या पाच गोडाऊनवर पोलिसांनी छापा टाकला असून तब्बल चार कोटीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. ही कारवाई गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर रोजी साधारणतः रात्री दहा वाजण्याच्या दरम्यान ही कारवाई केली आहे. आज शुक्रवार दिनांक चार ऑक्टोबर रोजी दुपारी चार वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक दराडे यांनी कारवाईचा वेग वाढवला असून पक आणखी मोहीम गतिमान केली आहे. त्यांनी लिंबारुई शिवारातील आर टी ओ कार्यालयाच्या पाठीमागील बाजूस असणाऱ्या फटाक्याच्या पाच गोडाऊनवर त्यांनी छापा मारला. यावेळी गोडाऊनमध्ये मोठ्या प्रमाणात फटाके, बॉम्बसह आतिषबाजीचा बेकायदेशीर साठा आढळून आला. या कारवाईत जवळपास चार कोटीचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतल्याचे सांगण्यात आले. सदर कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक बाळराजे दराडे, मोराळे, मुंडे, जायभाय, शेख आदींनी केली आहे. या पाच ठिकाणच्या गोडाऊनवर पोलिसांनी छापा टाकला असून साधारणतः अंदाजे चार कोटीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक दराडे यांनी दिली आहे.